स्वरा, हॅलो. हा आहे आमचा आज फ्री मधला resort, natural resort, natural water.
मग मी मध्ये अडकलो, झालं, संपला विषय.
Swara,
कोणतरी पाहिजे.
Swara, मम्माकडे हाय कर.
हाय कर, हाय कर मम्माला, मम्माला हाय कर, मम्माला हाय कर, हाय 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 कर, हाय हाय मम्मा. तू पण येते?
नाही, नो.
मम्मा घाबरते वाटतं ना करू? आपण नाही घाबरत ना?
चला या आरचे.
परशा आला, परशा.
बाजू बाजू बाजू.
मागे हो, मागे मागे हो, मागे सरक, मागे सरक, मागे सरक, मागे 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 सरक.
Very good, very good, very good, शाबास, व्हेरी गुड, व्हेरी गुड,
थांब, मी सांगते. असं ये आणि इथे पकड.
शाबास. हा, काय नाही, काय नाही, काय होत आहे.
स्वरा,
नीट बस, नीट बस, सरळ बस. काय टेन्शन नाही, सरळ.
चला, व्हेरी गुड, मस्त. आता मला पण कॉन्फिडन्स आलाय, कॉन्फिडन्स आलाय.
क्लॅप. हाय. अरे चार चार आरची, त्याला कॅडबरी.
मोरया.
स्वरा, स्वरा,
जा तुम्ही तिथे. ये परत मम्मा समोर कर, मम्मा समोर कर, नाक दाबून.
वा.
Very good. आजोबा, आजोबा.
काय?
हा, मार मार, पाय मार, पाय मार, पाय मार, शाबास.
सोहम, इकडे बघ.
सोहम, तिकडे बघ.
सोहम, चला कर स्विमिंग.
हा, पाय मार, पाय मार.
हात पण मार, हात पण मार.
ए बापरे, बापरे.
अरे,
2, 3, गो.
हा, मी नाही येत, भीती वाटते मला बाबू. ए कुठे ढका पकड.
सो मस्तपैकी आम्ही इथे स्विमिंग करायला आलो आहोत आणि करवंदाचा आस्वाद घेणार आहोत. चला, झाडाला बरीच सारी करवंद लागली आहेत.
चालू आहे. आमच्या व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करा.
अरे वा. तर आम्ही आज करवंद काढत आहोत. लकीली आम्ही मे महिन्यात आलो, त्यामुळे हा सीझन आम्हाला अनुभवायला मिळालेला आहे. टिकडी टिकडी टिकडी. खाऊन पण दाखवते. Very tasty. खूप गोड आहेत. खातो पण. <laughs>